I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 25 फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. मराठा आरक्षणासाठी नगरसह जिल्हाभरात ठिकठिकाणी रास्ता रोको, वाहनांमुळे काही काळ वाहतूक कोंडी. केडगावातील शाहूनगर परिसरात मानवी वस्तीत फिरणारा बिबट्या जेरबंद, केडगावकरांनी सोडला सुटकेचा निश्वास. अजय महाराज बारस्करांवरील हल्ल्याचा मुंबई पोलिसांनी कट उधळला, कट करणारे दोघे ताब्यात. महासंस्कृती महोत्सवात नाना थोडं थांबाना नाटकाला रसिकांचा उदंड प्रतिसाद, महोत्सवाची आज सांगता. नगर शहरात 3 ठिकाणी रास्ता रोको, सगळे सोयऱ्याच्या कायद्यासाठी आंदोलन. Jal jeevan mission योजनेसाठी नगर जिल्ह्यात जलरथाच्या माध्यमातून जनजागृती, राज्य शासनाचा उपक्रम. तुतारी वाजेल की फक्त हवा निघेल, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांची sharad pawar गटाच्या राष्ट्रवादीवर टीका. आता दौंड ते मनमाड विभाग सोलापूरऐवजी पुणे विभागात, रेल्वे बोर्डाचे सचिव अरुणा नायर यांचे आदेश. निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय, ज्येष्ठ व दिव्यांग व्यक्तींना घर बसल्या करता येणार मतदान. राहता परिसरामध्ये दुकानदाराला लुटणारे दोघे जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.